श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकाचे स्वप्न असते की माझे स्वतःचे घर असावे, माझे स्वतःचं एक झोपडी असावी, छोटंसं घर असावं, एक खोली असावी, दोन खोल्या असाव्यात, पत्र्याचं घर असावं, वरती पत्रा असेल तरी चालेल, पण माझं घर असावं, अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि आत्ता तरी मी नशीबवान आहे की मी सुद्धा माझ्या स्वतःच्या घरामध्ये बसलेली आहे. आणि असं प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला. आता आमचं जे घर आहे हे ॲक्च्युली वडिलोपार्जित आहे. माझा अतिशय प्रयत्न आहे की मला माझं स्वतःचं असं घर घ्यायचं आहे जे मी माझ्या कष्टांवर घेतलेलं असेल. आणि स्वामी समर्थांचरणी हीच इच्छा की माझी ही इच्छा लवकर पूर्ण होऊ दे असं मलाही वाटतं. कारण आमचं घर गावाकडे आहे, कुणालाही वाटतं आपल्या मुलांसाठी आपण शहरामध्ये राहावं. आता माझ्या मुलीचा स्वतःचा शाळा क्लास अतिशय इथून लांब आहे, त्यामुळे सध्या आम्ही विचारही करतो आहोत की सध्या आपण रेंटनी आमच्या इथून थोड्याशाच लांब शहर आहे आमचं सांगली शहर, तिथे आपण आता शिफ्ट व्हावं हा आमचाही विचार आहे. लवकरच आम्ही तो अंमलातही आणणार आहोत. हा झाला माझा विषय. आता सगळ्यांना घर मिळावं असं वाटतं, मलाही वाटतं आणि मीही हे उपाय सध्या फॉलो करते जे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नक्की यानं भरपूर जणांना फरक पडला आहे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्यानंतर. आत्ता मी परत तेच काही उपाय थोडेफार बदल करून सांगत आहे जेणेकरून तुम्हाला फायदा व्हावा. सगळ्यात आधी मी स्वामी समर्थांचा एक असा प्रभावशाली उपाय तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचे घर होण्यापासून तुम्हाला कुणीही अडवू शकणार नाहीत. साक्षात आपले स्वामी आशीर्वाद देतील की तुमचं घर होईल. तुम्हाला रोज देवापुढं एक त्रिकोण काढायचा आहे, रांगोळीनं त्रिकोण, आणि त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. घराचं चित्र काढून त्यात श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीही चालेल. त्याच्या पुढं एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या स्वामी समर्थांजवळ प्रार्थना करायची आहे. एकशे आठ वेळा त्यांचं नामस्मरण करायचं आहे. बघा तुमचं घर लवकरात लवकर होईल. घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी येत असतील त्या दूर होऊन तुमचे स्वतःचे घर होईल. कुणाला आवडतं मला सांगा भाड्याच्या घरात राहून भाडं भरायला, किंवा खूप मोठाले घर असूनही कुणाचं घर हप्त्यावर असतं, एवढे मोठे मोठे हप्ते भरणंही झेपत नाही. नुसतंच स्वतःचं घर नको आहे तर त्याचे जास्त हप्ते नको आहेत. आपल्याकडं अशी रोख रक्कम हवी आहे की आपण स्वतःच्या घरात रोख रकमेनं राहायला जाऊ, जेणेकरून हप्त्यांचं टेन्शन आपल्या डोक्यावर राहणार नाही. अजून एक उपाय मी तुम्हाला सांगते. मंगळवारी सफेद गाईला आणि सफेद गाईच्या पिल्लाला, शक्यतो सफेदच असावी, सफेद गाईला किंवा तिच्या वासराला तुम्हाला लाल मसूर डाळ खायला घालायची आहे. शनिवारी दूध आणि पोळी असं तुम्हाला कावळ्याला खाला खायला घालायचं आहे. यातला कुठलाही एक उपाय करा. कावळा नाही मिळाली गाईला घाला, गाई नाही मिळाली कुत्र्याला घाला. तुम्हाला कावळ्याला अन्न घातल्याने, दूध पोळी घातल्याने पितृंचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि तुमचं घर होण्यास मदत होईल.
तुम्हाला एक मातीचे घर आणायचं आहे. जे कुंभार लोक असतात ते छोटंसं मातीचं घर बनवून देतात, अगदी छोटं, ते तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे आणि दर रविवारी त्या घरामध्ये मोहरीच्या तेलाची पंती लावायची आहे. जी दिवाळीत लावतो ती मोहरीचं तेल घालून पंती लावायची आहे, त्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि माझं स्वतःचं घर व्हावं ही प्रार्थना करायची आहे. त्या तेलाच्या दिव्यामध्ये एक कापूर देखील तुम्हाला घालायचा आहे. लक्ष्मी मंदिरात जाऊन तुम्हाला पानांचे घर बनवायचे आहे. जिथं ती जी तिथं जी पाने अवेलेबल असतील ती घ्या, आंब्याची असू दे, पिंपळाची असू दे, वडाची असू दे. झाडाचा आकार बनवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. ती पाने तिथेच ठेवलीत तरी चालेल, घेऊन आलात तरी चालेल. तिथं घर बनवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी माता तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. आर्थिक गोष्टी, घराबाबतीत पैसाही पाहिजे, तो जमण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर जिथं कुठं मंदिराचं बांधकाम चालू आहे तिथं एक सात पाच अकरा एकवीस अशा विटा दान करायच्या आहेत. मंदिरामध्ये शक्य नसेल तर एखाद्या कुणाचं गरिबाचं घराचं बांधकाम चालू असेल तर तिथंही तुम्हाला विटा अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला यथाशक्ती विटा अर्पण करायच्या आहेत. कमीत कमी सांगतेय एक तीन एक सात पाच अकरा एकवीस एवढ्या विटा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तुमच्यावर सगळे देव प्रसन्न होऊन तुमचेही घर लवकरच तयार होईल. आपल्या इष्टदेवतेचा, आपल्या आवडीच्या देवतेचा देवतेचा आणि आपल्या कुलदेवीचा अखंड जप तुम्हाला, अखंड म्हणजे जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा जप तुम्हाला दिवसातून झोपता उठता बसता करायचा आहे. श्री स्वामी समर्थांना शरण जाऊन त्यांना तुमच्या घराची अपेक्षा इच्छा बोलून दाखवायची आहे. त्यांना मुजरा करायचा आहे. मुजरा करताना त्यांच्यापुढे नाक घासूनच तीन वेळा अशा प्रकारे मुजरा करायचा आहे, खाली बसून वाकून, आणि त्यांच्याकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे की माझे घराचे स्वप्न पूर्ण होऊ देत. चिमण्यांचे घरटे, तुम्ही कधी जर घरात चिमणी घर तयार करत असेल तर मोडू नका, चिमण्यांचे घरटे होऊ दे. नसेल तुमच्याकडे तर रेडीमेड घरटीही हल्ली मिळतात, ते घरात आणून लावा, त्यामुळेही आपले घर होण्यास भरपूर मदत होते. मा जर तुम्हाला एखादा प्लॉट आवडला असेल आणि तो तुम्हाला मिळत नसेल, वर्षानुवर्ष व्यवहार अडकला असेल तर तिथली थोडीशी माती आणा, काचेच्या बरणीमध्ये भरा आणि ती देवघरामध्ये ठेवा. त्यानंतर त्याच्यापुढे ओम एम रीम क्लीम श्रीम चामुंडाई विच्छई हा मंत्र एकशे आठ वेळा रोज म्हणा. असे सलग एक्केचाळीस दिवस करा. लेडीज असाल, खंड पडला तर तेवढे दिवस सोडून पुढे करा, पण एकूण एक्केचाळीस दिवस करा. त्यानंतर ही बाटली तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. या उपायाने तुम्हाला जी जागा हवी आहे ती जागा तुम्हाला नक्की मिळेल. प्रार्थना करा आणि बुधवारी, कुठल्याही बुधवारी ही बाटली तुम्हाला पाण्यात सोडायची आहे. या उपायाने तुमचे घर लवकरच पूर्ण होईल ह्याची आशा आपण करूया. श्री स्वामी समर्थांचरणी मी पण हीच आशा धरते, प्रार्थना करते की सगळ्यांना स्वतःचं घर मिळू दे, भले ते छोटं असो मोठं असो, आणि ते घर सुखानं भरलेलं असू दे, एवढीच अपेक्षा करूया. कुठल्याही घरात कधी कोणी उपाशी झोपू नये ही स्वामी समर्थांचरणी माझी कळकळीची विनंती आणि अपेक्षा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.